सोरडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री दत्त मंदिरात सुशोभीकरणासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिले पंधरा लाख. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते झाले भूमिपूजन. सोरडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे प्रादेशिक पर्यटन विकास कार्यक्रमाअंतर्गत जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून श्री दत्त मंदिर सुशोभीकरण करण्यासाठी पंधरा लाख रुपयाचा निधी उपलब्ध झाला. या कार्यक्रमाचे भूमिपूजन श्री शिवगिरीजी महाराज दत्त मंदिर सुरडी व जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी जत येथील नगर परिषद बांधकाम सभापती माननीय भूपेंद्र कांबळे, सुरडी सर्वसेवा सोसायटीचे chairman Bhausaheb Patil, vice chairman Shrikant Kale व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले, सोरडी या गावासाठी गेल्या पाच वर्षात मोठ्या प्रमाणात निधी दिला असून प्रादेशिक पर्यटन विकास कार्यक्रमाअंतर्गत श्री दत्त मंदिर सुशोभीकरणासाठी पंधरा लाखाचा निधी दिला असून यापुढेही हे मंदिर चांगले सुशोभीकरण करण्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी ग्रामस्थांना दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.